प्राध्यापक टी पी मुंडे यांनी दिल्या रमजान ईदच्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा. रमजान ईद हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक. परळी वैजनाथ प्रतिनिधी. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या रमजान ईद हा मुस्लिम बांधवांचा पवित्र सण संबंधित देशाभरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचे औचित्य साधून ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीने पार्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष प्राध्यापक टी पी मुंडे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांनी मुस्लिम बांधवांना गळाभेट घेत ईदच्या शुभेच्छा दिल्या. मलकापूर येथील ईदगाह या ठिकाणी सकाळी शुभेच्छा देण्यासाठी पेंडाल लावण्यात आला. मुस्लिम बांधवांची नमाज पठण व धार्मिक विधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी गळाभेट घेत शुभेच्छा दिल्या. मुस्लिम बांधव आणि प्राध्यापक टी पी मुंडे सर हे एक समीकरण गेल्या चाळीस वर्षापासून तयार झाले आहे. यावर्षी मुस्लिम बांधवांना पवित्र रमजानच्या शुभेच्छा ते देत असतात. या महिन्यात अतिशय कडक उन्हाळ्यात मुस्लिम बांधव अल्लाची उपासना करत महिनाभर रोजा उपवास करतात. मुस्लिम बांधवांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या आणि शिरखुर्माचा आस्वाद बांधवांसोबत घेतला. हा स्नेहभाव गेल्या चाळीस वर्षापासून त्यांनी जपला आहे. यावेळी ज्येष्ठ नेते प्राध्यापक नरहरी काकडे, ओबीसी बहुजन पार्टीचे मराठवाडा अध्यक्ष भीमराव मुंडे, जिल्हाध्यक्ष विनायकराव गडदे, तालुका अध्यक्ष सूर्यकांत मुंडे, अनिल मस्के, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्राध्यापक विजय मुंडे, श्याम गडेकर, ॲडव्होकेट मनोज संकाये, राहुल कांदे, नवनाथ क्षीरसागर, जिल्हा परिषद सदस्य प्रदीप भैया उर्फ बबलू शेठ मुंडे, प्रशांत गीते, श्रीमंत कांगणे, शिवा बडे, किशोर जाधव, कारभारी फड, प्रवीण घाडगे, विजय सरवदे, वृक्षराज आंधळे, महादेव दौंड, अरुण रोडे आदी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.